नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे खरं प्रेम. डॉक्टर कृतिका. हॅलो सुनीताबाई, एक काम करता का प्लीज? सुनीताबाई, हां बोला ना ताई. डॉक्टर कृतिका, आज मी खूप गडबडीत हॉस्पिटलमध्ये आले आणि हॉस्पिटलमध्ये अर्जंट लागणाऱ्या सामानाच्या दोन्ही पिशव्या घरीच विसरले. प्लीज घरी जाऊन तेवढ्या पिशव्या घेऊन येता का? राजूला सोबत घेऊन या, कारण पिशव्या जड आहेत. घराची चावी तर तुमच्याकडे आहेच, आणि येताना रिक्षा करून या, रिक्षाचे पैसे मी देईल. सुनीताबाई, ठीक आहे ताई, येते मी, असे म्हणून सुनीताबाई फोन ठेवतात आणि राजूला बोलवायला जातात. तो झोपलेला असतो. सुनीताबाई, राजू, ए राजू, उठ ना, चल ना माझ्या संग जरा बाहेर, कृतिका ताईंच्या हॉस्पिटलला जायचंय, जरा काम आहे. राजू, आहे गप ग, मी कुठं बी येणार नाही, तुला जायचं तर तू जा, मला नग सांगू, मी नाही कुठं येणार. सुनीताबाई, असं नग करू बाळा, चल ना माझ्या संग, दोन जड पिशव्या आहेत, मला नाही नेता येणार एकटीला, म्हणून म्हणते. राजूच्या खूप मागे लागल्यावर राजू सोबत यायला तयार होतो. डॉक्टर कृतिकांच्या घरी जाऊन दोन्ही पिशव्या घेऊन दोघं हॉस्पिटलला जातात. डॉक्टर कृतिका, आलात तुम्ही सुनीताबाई, या, खूप खूप धन्यवाद. सुनीताबाई, ताई आभार कसले मानताय, एवढं काही मोठं काम नाही केलं आम्ही. डॉक्टर कृतिका, कसा आहेस राजू? राजू, ठीक आहे. डॉक्टर कृतिका, गुड. राजू, सुनीताबाई चला, आपल्याला या पिशव्यांमधलं सामान त्या वॉर्डमध्ये वाटायचं आहे, आपण घेऊन जाऊ तिकडे. दे राजू एक पिशवी माझ्याकडे. सुनीताबाई, ताई पण एवढं जड काय आहे या पिशव्यांमध्ये? डॉक्टर कृतिका, चला वॉर्डमध्ये गेल्यावर कळेल तुम्हाला. तिघेही वॉर्डमध्ये जातात आणि पिशव्या उघडतात. सुनीताबाई, ताई यात तर गिफ्ट आहेत, तुमचा वाढदिवस आहे का आज, म्हणून एवढे गिफ्ट आणले का? डॉक्टर कृतिका, सांगते नंतर, चला आधी गिफ्ट वाटू. कॅन्सर वॉर्ड, ॲक्सिडेंट वॉर्ड आणि चिल्ड्रन्स वॉर्डमध्ये. राजू चल, तुझ्या हाताने गिफ्ट दे तू सगळ्यांना. राजू, म्या कशाला, म्या नको, तुम्हीच द्या. डॉक्टर कृतिका, दे रे राजू तू, मी सांगते ना, चल. तिघेही प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन गिफ्ट वाटून कृतिका मॅडमच्या केबिनमध्ये येतात. केबिनमध्ये आल्यावर राजूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. सुनीताबाई, काय झालं राजू, का बरं रडायला लागलायस? दुखतंय का काही तुझं? बरं वाटत नाहीये का? राजू, नाही आई, असं काय बी नाही आहे. सुनीताबाई, अरे मग झालं तरी काय रडायला? राजू, आहे आज मला कळलं की आयुष्यात प्रत्येकालाच दुःख आहेत आणि आपल्या दुःखापेक्षा खूप मोठी दुःख आहेत इथं लोकांना. डॉक्टर कृतिका, खरंय राजू, इथे प्रत्येकाची वेगळी कहाणी आहे. कुणाला आपल्या मुलांसाठी जगायचं आहे पण त्याला कॅन्सरने ग्रासलंय, कुणाला आपल्या बहिणीचे लग्न करायचे आहे, कुणाला आपल्या आईवडिलांना सुखात ठेवायचं आहे पण अपघाताने त्यांची स्वप्न धुळीस मिळवली आहेत. तर काही लहान मुलांना आयुष्य म्हणजे काय हे कळायच्या आतच मृत्यू त्यांच्यावर घाला घालायला आलाय. पण तू पाहिलंस राजू, प्रत्येकाला तू गिफ्ट दिल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर काही क्षणांसाठी का होईना किती आनंद झाला ते. राजू, हो मॅडम, प्रत्येकाला मोठं दुःख असल्यावर कळतंय की छोट्या छोट्या सुखाचा आनंद काय असतो ते. त्यांच्या चेहऱ्यावरून ते दिसत होतं. प्रत्येकाला माहितीये आता आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, पण त्या मिळालेल्या छोट्याशा क्षणांचा सुद्धा ते आता पुरेपूर आनंद घेत आहेत. डॉक्टर कृतिका, बरोबर आहे राजू तुझं. हेच मला तुला दाखवून द्यायचं होतं. याचीच जाणीव तुला करवून द्यायची होती की नियतीने तुझ्या पदरात किती सुखाचं आयुष्य टाकलंय. तुला कुठल्याही असाध्य आजाराने ग्रासलं नाहीये, दुर्दैवी अपघात होऊन तू मरणाच्या दारात उभा नाहीयेस. आणि तरीही त्या नियतीचे आभार मानायचे सोडून तू स्वतःच स्वतःचे आयुष्य संपवायला निघाला होतास. अरे ती कोण कुठली मुलगी 6-8 महिन्यांपूर्वी तुझ्या आयुष्यात आली, जिने प्रेमाची खोटी स्वप्न दाखवून तुला प्रेमात फसवलं म्हणून तिच्यासाठी तू स्वतःचं आयुष्य संपवायला निघाला होतास. आता तिच्या प्रेमाशिवाय मी जगूच शकत नाही असं तुला वाटायला लागलं होतं. अरे पण तू कधी तुझ्या आईचा, या माऊलीचा विचार केलास का? तू आत्महत्या केल्यावर तिने कसं जगायचं, कुणासाठी जगायचं? तू गेल्यावर तिला कोण प्रेम करणार? तिला कधी सुखात जगायला मिळणार का? मरेपर्यंत तिने फक्त कष्टच करायचेत. अरे आधी स्वतःच्या नवऱ्याने तिला कधी सुख दिलं नाही. स्वतःचं आणि स्वतःबरोबर पूर्ण कुटुंबाचंही आयुष्य दारू पिऊन बर्बाद केलं आणि मरून गेला. तरीही त्या माऊलीने तुझ्या आयुष्यात सुखाचे क्षण यावेत म्हणून लोकांच्या घरची धुनी भांडी करून तुला शिकवलं, मोठं केलं. आणि आता जेव्हा तू तुझ्या आईसाठी काही करण्याची वेळ आली तेव्हा तू आत्महत्या करायला निघाला होतास. अरे त्या माऊलीने वेळीच तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं म्हणून तुझा जीव वाचला. पण जर तुझं काही बरं वाईट झालं असतं तर त्या माऊलीनं काय केलं असतं? काय हाल झाले असते तिचे? का तिने पण आता आपल्याला कुणी नाही म्हणून तुझ्या विरहात आयुष्य संपवायला हवं होतं असं वाटत होतं तुला? अरे आयुष्यात कुणीतरी आपल्यावर प्रेम करायला हवं ही गोष्ट खरी असली तरी आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतोय ती व्यक्तीही आपल्यावर तितकंच प्रेम करते का हे बघणंही गरजेचं आहे. ते प्रेम खरं आहे की फक्त दिखावा आहे हेही पाहायला हवं. आणि एकदा प्रेमात धोका मिळाला म्हणजे पुन्हा आपल्याला खरं प्रेम मिळणारच नाही असं नसतं रे.
राजू रडत रडतच, सॉरी डॉक्टर, आता मला पटतंय, म्या लय मोठी चूक करत होतो. आता मी पुन्हा अशी चूक नाही करणार. आता इथून पुढं मी आईला खूप सुखी ठेवणार. तिला दुःख होईल अशी कुठलीच गोष्ट मी नाही करणार. इथून पुढचं सगळं आयुष्य आता मी तिच्या आनंदासाठी जगणार. मुलाचं हे बोलणं ऐकून सुनीताबाईंच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. सुनीताबाई, ताई, तुमचे लय उपकार झाले. तुम्ही माझा पोरगा मला परत मिळवून दिला. मी कोणत्या शब्दात तुमचे आभार मानू हेच मला कळत नाहीये. डॉक्टर कृतिका, आभार वगैरे काही मानू नका. मी काही फार मोठी गोष्ट केली नाहीये. मला जेव्हा कळलं की राजूने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तेव्हाच मला वाटलं की आपण काहीतरी करायला हवं, म्हणून मी हे गिफ्ट पेशंटला वाटण्याच्या निमित्ताने राजूला प्रत्येक वॉर्डमध्ये नेऊन आयुष्य किती अनमोल आहे आणि खरं प्रेम हे आयुष्यावर करायला हवं हे त्याला समजवण्याचा प्रयत्न करून राजूला योग्य मार्गावर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. राजू, thank you doctor. आज तुमच्यामुळे मला आयुष्य हे किती अनमोल आहे हे कळलं आणि खरं प्रेम सर्वात आधी आपल्या आयुष्यावर केलं पाहिजे हे समजलं आणि आयुष्याकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला. त्याबद्दल तुमचे लई आभार. राजू आईच्या आणि कृतिका मॅडमच्या पाया पडतो, आईला घट्ट मिठी मारतो आणि तिघांच्याही डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. छोट्याशा कथा बाय संदीप. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.